कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नुकतंच शिर्डी येथे 18 आणि 19 तारखेला त्या ठिकाणी महाशिबिर आयोजित झालं होतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं आणि त्या पक्षाच्या मेळाव्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार हे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष असल्यामुळे पक्षाला व्यापक स्वरूप देण्याच्या दृष्टीनं राष्ट्रीय आणि राज्य पातळीवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम प्रभावीपणे झालं पाहिजे. त्यामुळं ग्रासरूट लेवलवर काम तळागाळापर्यंत त्या ठिकाणी गाव पातळीवर गावगाड्यात काम करणाऱ्या कार्यकर्त्याला ताकद देऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची व्यापक उभारणी करायचा निर्णय झाला आणि त्या आधारावरती राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांनी श्रीगोंदा तालुक्यामध्ये पक्षाची उभारणी करण्याच्या संदर्भामध्ये अत्यंत स्पष्ट सूचना देऊन या ठिकाणी तुम्हाला सगळी ताकद देतो, पक्ष उभा करा अशा प्रकारच्या सूचना दिल्यामुळे त्या ठिकाणी तालुका अध्यक्ष आदरणीय भगवानआबा पाचपुते यांच्या अध्यक्षतेखाली आणि महाराष्ट्र राज्य मार्केटिंग फेडरेशनचे चेअरमन दत्ताजी पानसरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे अध्यक्ष हरदासजी शिर्के, त्याचबरोबर श्रीगोंदा तालुका शिवसेनेचे उद्धव गटाचे तालुका अध्यक्ष विजय शेंडे यांनी सुद्धा त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करायचा निर्णय घेतला असून श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती माजी चेअरमन संजय आबा जामदार आणि काही तालुक्यातल्या प्रमुख कार्यकर्त्यांनी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या तालुक्यामध्ये बळकट करायचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्या आधारावरती आता या ठिकाणी आपण लवकरच श्रीगोंदा तालुक्यातल्या सर्व कार्यकर्त्यांना ॲक्टिवेट करणार असून फादर काँग्रेस, महिला काँग्रेस, युवक काँग्रेस, युवती काँग्रेस सगळे सेल हे ॲक्टिवेट करून श्रीगोंद्यामध्ये एक जनसंपर्क कार्यालय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं आपण त्या ठिकाणी नजीकच्या 8 दिवसामध्ये सुरू करतोय आणि त्याचं उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या शुभ हस्ते आपण त्या ठिकाणी ठेवतोय आणि एक मोठा एक 10-20 हजार लोकांचा मेळावा या तालुक्यामध्ये घेऊन या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मोठा करायचं काम या ठिकाणी सगळ्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन आपण या ठिकाणी करणार आहे. काही जिल्हा परिषद गटामध्ये सक्षम जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्य उभा करायचा निर्णय हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने या ठिकाणी घेतलेला आहे. राज्य पातळीवर जो निर्णय होईल तो आम्हाला या ठिकाणी मान्य राहणार.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.